हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी नामाचा.
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
सध्या वाखरीच्या या पालखी तळावर विठ्ठल नामाची शाळा भरलेली आहे. रिंगण पार पडलं आणि त्यामध्ये वृद्ध नाही तर आपल्याला तरुणाई पाहायला मिळते. एरवी तरुणाई आपण सोशल मीडियावर रमताना पाहतो, मात्र ही तरुणाई सध्या विठ्ठल नामामध्ये दंग झालेली आणि पंढरीच्या वारीमध्ये दिसते. काय वाटतं तुम्हाला या वारीबद्दल, काय भावना आहे तुमच्या?
अवघा रंग एक झाला.
बरं
हो, आज सगळ्याचा आनंद उत्सव साजरा करत आहोत. हे जो दहा पंधरा दिवसाचा चालण्याचा शीन आहे त्याचा आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी आज साजरा करतो. सगळे आमच्या आश्रमातले विद्यार्थी श्रीकृष्ण परमार्थ निकेतन माधवबाबा इंगोले एकशे तीन क्रमांक दिंडीमधील सर्व आमचे पकवाजाचार्य विनोद महाराज खडसे, शंकर महाराज आहेत. आम्ही सगळ्यांनी म्हणजे एकमेकांना भरून आनंद उत्सव साजरा केला. अगदी माऊलीच्या दरबारात माऊलीचे लेकर म्हणून सगळे एक होऊन अवघा रंग एक केला आम्ही.
बरं, चिखलात माखलेच सगळे.
हो मग काय सगळे
काय भावना आहेत तुमच्या? तुमच्या भावनाच नाही तुमच्या.
ए, वमा इकडे, वमा हा बोलाल हा बोलाल.
हा बोला माऊली, काय भावना आहे?
रामकृष्ण हरी माऊली. खरोखर हा माऊलीच्या सोहळ्यामध्ये खरोखर खूपच चांगला आनंद आहे, कारण विश्वमाऊली साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांचे आम्ही लेकरं आहोत आणि आईच्या सोहळ्यामध्ये लेकराला सुख नाही तर कोणाला आहे, म्हणून असा हा आम्ही आनंद साजरा करत आहोत. सगळेजण आम्ही सगळे आश्रमातले माधवबाबा इंगोले यांच्या आश्रमातले सर्वजण आहोत आम्ही.
बरं, कुठे आहे? आळंदीला आहे का?
आळंदीलाच आहे.
बरं, काय तुम्ही काय वाजवता किंवा काय
मी कीर्तनही करतो, गायनही करतो.
कीर्तनकार आहे तुम्ही? मग एक अभंगाच्या दोन ओळी होऊन जाऊ द्या.
बर, चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, विवरे स्नान करोनिया, संत धूर पदशी लावू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू, जीवाच्या जीवलगा पाहू.
माऊली, तुम्ही एवढं सुंदर गायलं ना, तर एक पुन्हा एक अभंग म्हणायची मला हे झाले, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो.
हम्म. माझे माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी, पंढरी.
पंढरी पंढरी माझे माहेर पंढरी.
माझे माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी, पंढरी.
पंढरी पंढरी माझे माहेर पंढरी.
आहे बिवरेच्या तिरी, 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 माझे माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी, मी माझे
माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी, पंढरी, माझे माहेर पंढरी. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु जोग महाराज, नमः पार्वती पते.
जय. आपल्याला उत्साह वाखरीमध्ये या तरुणाईचा पाहायला मिळतोय. धन्यवाद सगळ्यांचे. रामकृष्ण हरी आमच्याशी बोलला.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.